nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मागील वर्षी मलकापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी शेतात पिकलेला हजारो क्विंटल कापूस मलकापूर येथील आरंभ ट्रेडिंग अडचे मालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांना विकला होता. त्या सर्व शेतकऱ्यांना 2 महिन्यात पैसे दिले जातील असे सांगण्यात येऊन सर्वांना चेक देण्यात आले. एक एक शेतकऱ्यांचा 5 लाख रुपयाचा तर कोणत्या शेतकऱ्याने 3 लाख रुपयाचा कापूस विकला होता. मात्र दिलेल्या चेकची तारीख निघून जात असल्याने शेतकऱ्यांनी डॉक्टर प्रफुल्ल यांच्या घरी जाऊन पैशाची मागणी केली असता डॉक्टर पाटील घरी आढळला नाही. अनेक वेळा चकरा मारूनही व्यापारी पैसे देत नाही आणि घरी सुद्धा नसल्याने व्यापारी फरार झाला असल्याचे समजल्यावर कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याची घरी जाऊन गोंधळ करीत संताप व्यक्त केला. त्यावेळी पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. यावेळी शेकडो शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठत व्यापाऱ्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक केली अशी तक्रार केली आहे आणि कारवाईची मागणी केली आहे.
सुरेश श्रीराम तुरक,
कुठले राहणार आहे?
हरसोळा.
हां, कशाबद्दल आले तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये?
आम्ही आमच्या कापसाबद्दल आलेलो आहे. प्रफुल्ल पाटलाला दिला.
कितीचा माल दिला तुम्ही कापूस?
दिला आहे 2,66,000चा.
तुमच्या एकट्याचा होता का?
हो.
बरं, तर त्याचा काही चेक वगैरे दिला का तुम्हाला?
चेक दिलेला आहे.
केवढ्याचा चेक दिला आहे?
चेक दिला आहे 2,66,000चा.
66,000 रुपयाचा, 2,66,000 रुपये.
हां आणि हां,
बरं, मग केव्हा देणार होते ते?
तीन वेळेस गेलो आम्ही तारखा झाल्यावर.
अच्छा.
आज देऊ, 4 तारीखला देऊ. 4 तारीखला गेल्यावर म्हणे 8 तारीखला देऊ, 9 तारीखला देऊ.
हां,
9 तारीखला गेल्यावर 8 तारीखला गायब.
मग
आता डॉक्टर त्याचा वडील म्हणून राहिले की 10-10, 20-20, 25-25 हजार रुपये लोकायला देता म्हणतात. ज्याचे 10-10, 20-20 लाख रुपये आहे ते 4 अन् 50 अन् 60 हजार रुपये घेऊन काय करतील हे?
नाही, तुमचं डॉक्टर साहेबांशी बोलणं झालं का?
हा, बोलणं झालेलं होता न 4 तारीखले.
4 तारीखला.
हां.
सध्या भेटले का तुम्ही?
नाही, सध्या डॉक्टर तर फरार आहे.
आता सध्या कुठं आहे ते? डॉक्टर फरार आहे.
हा, सगळे सिम बंद आहे.
बरं, मग आता तुम्हाला पैसे कोण देणार?
आता कोण देणार? आता त्याचा वाली कोण आहे? आमचा वाली कोण आहे?
तुमचं नाव काय आहे?
शालिग्राम कांडेलकर.
कुठले राहणार आहे?
काठीचे.
कोणता माल विकला तुम्ही?
मका विकला, मका.
कोणाला विकला?
या प्रफुल्ल पाटलाले.
बरं, किती रुपयाचा मका विकला?
हा मका विकला 79,000चा.
79,000चा. तुमच्या एकट्याचा होता का तो?
हा मा एकट्याचा होता.
तुमच्या गावातल्या काही लोकांनी वगैरे यांना माल दिलेला आहे का?
हा कापूस दिलेला आहे.
कापूस दिलेला आहे, त्यांचे पैसे भेटले का?
नाही, कोणाचेच नाही.
बरं, तुम्हाला आता तुम्ही जो माल विकला त्याच्याबद्दल तुम्हाला काही पैसे वगैरे दिलेले आहे का?
हा, एक रुपया बी दिला नाही.
किती दिवसाचा धारा मागितला होता त्यांनी?
एका महिन्याचा फक्त, म्हणजे 30 एप्रिलला दिला आणि 30 मेचा करार होता.
बरं.
आणि डॉक्टरला काही त्या या मक्यात घाटा आला नाही, त्याला नफा झाला. माय पैसे त्याला लगदी भेटले.
हां,
माया मक्याचे पैसे त्याला लगदी भेटले.
मग तुम्हाला का दिलं नाही?
मला त्यानं काही दिलं नाही ना, म्हणे एका महिन्यानं देतो.
मग त्याच्याबद्दल तुम्हाला काही दिलं का त्यांनी? एका महिन्याचा तुम्ही माल विकलेला त्याच्याबद्दल?
हा माझा पावती आहे, चेक आहे ना.
बरं बरं, आता पुढची भूमिका काय राहील तुमचे पैसे नाही भेटले तर?
अरे पैसे बा, मग आता काय करा आम्ही, आम्हाला तर काही मुलं बाळं आहे की नाही?
नाही, पुढची भूमिका काय राहील तुमची पैसे नाही भेटले तर?
अरे पुढची भूमिका काय पाहू बा, आता काही भांडून काही होईन तर.
बरं, पोलीस स्टेशनमध्ये.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.